Nashik येथील सरस्वती विद्यालय शाळेमध्ये आषाढी एकादशीनिमित्त इयत्ता पहिली दुसरीच्या छोट्या वारकऱ्यांच्या दिंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. या चिमुकल्यांनी टाळ मृदुंगांच्या गजरामध्ये पारंपरिक वेशभूषेमध्ये सहभागी होत वारी जपा निसर्ग राखा असा संदेशही परिसरातील नागरिकांना दिला. फुगडी, रिंगण आणि पारंपरिक नृत्यांनी वातावरण यावेळेस भक्तिमय झालं होतं. दिंडीत मुलांनी हाती घेतलेले पर्यावरण जागृतीचे फलक लक्षवेधी ठरले. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये श्रद्धा, एकता आणि पर्यावरण प्रेमाची भावना जागृत झाली. या दिंडी सोहळ्यासाठी संस्थेचे अध्यक्ष प्रकाश वैशंपायन, उपाध्यक्ष प्रभाकर कुलकर्णी, सेक्रेटरी हेमंत बरकले, शाळेचे चेअरमन रवींद्र कदम, अधीक्षिका सुरेखा कमोद मॅडम यांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका अनुराधा बस्ते, शाळेतील ज्येष्ठ शिक्षिका, त्याचबरोबर संस्थेचे असिस्टंट सेक्रेटरी सरला तायडे, सकाळ सत्र प्रमुख वैशाली ब्राह्मणे, दुपार सत्र प्रमुख सुनंदा परदेशी आणि शाळेतील सर्व शिक्षक, विद्यार्थी यावेळेस उपस्थित होते. Vedh news bureau, Nashik.